नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे जालना या ठिकाणी युवराज वाहन बाजार, जे की मित्रांनो मागच्या व्हिडिओला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद भेटला, त्यामुळे आज आपण या ठिकाणी नवीन व्हिडिओ बनवत आहोत आणि यांच्याकडे आज नवीन स्टॉक अवेलेबल झालेला आहे. तर आपण आज हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि चॅनलला नवीन असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आणत असतो. तर चला घेऊयात गाड्यांची माहिती. मित्रांनो, सेकंड हँड गाड्यामध्ये या ठिकाणी बोलेरो पिकअपला खूप सारी अशी मागणी आहेत आणि जवळपास सगळ्यात जास्त विक्री होणारी गाडी आहेत मित्रांनो. तर ही गाडी आपल्या जालन्यामध्ये सुद्धा अवेलेबल झाली आहेत. ही गाडी आहे 2019चं मॉडेल आहे, बोलेरो पिकअप. हिची जी प्राईस ठेवण्यात आली ती 7.5 लाख रुपये आहेत. गाडी स्टेरिंग ही गाडी आहेत आणि नवीन लेटेस्ट मॉडेल मित्रांनो 1.7 T Bolero pickup आहेत. आणि आता समोर आपण बघतोय ही एक बोलेरो पिकअप आहे 1.3 14ची अशोक लेलँड आणि हिची प्राईस ठेवण्यात आहे 3.5 लाख रुपये आहेत. आणि समोर तुम्ही बघू शकता ही पण आहेत अशोक लेलँड, हिची देखील, ही पण 2014ची गाडी आहे. हिची देखील प्राईस ही 3.5 लाख रुपये ठेवण्यात आली आहे मित्रांनो. याच्यामध्ये थोडेफार कमी होऊ शकतात इथं आल्यानंतर. ओके, तर मित्रांनो ही आहे टाटाची गोल्ड आणि खरं म्हणजे सोन्याचं गाडी आहे, कारण हे गाडीचे रेट ठेवण्यात आले आहेत 4.5 लाख रुपये. 2020ची गाडी आहे मित्रांनो आणि चारही टायर जे बटन आहेत आणि गाडीची कंडिशन देखील या ठिकाणी अतिशय चांगली कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही. आणि आपल्याला भेटणार आहे आपल्या युवराज वाहन बाजारामध्ये अगदी कमी बजेटसुद्धा या ठिकाणी, म्हणजे रेटसुद्धा याचे होऊ शकतं थोडेफार, असं नाही की तुम्हाला तेवढंच रेट पडेल. आणि हे मित्रांनो, तर मित्रांनो ही आहे टाटाची जीप आणि हिची प्राईस ठेवण्यात आलेली आहेत 1,80,000 रुपये. 2020ची गाडी आहे ती आणि गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहेत. आपण टायर पण बघू शकतो, अतिशय चांगल्या प्रकारे कंडिशन आहे गाडीची. MH 28 पासिंगमध्ये आहे गाडी, आपण बघू शकतो. मित्रांनो ही 2013ची इर्टिगा आहे आणि हिची रेट ठेवण्यात आले आहे 6 लाख रुपये आहेत. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकतो आपण गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
2022चं मॉडल, याचे आपण 2.5 लाख रुपये सांगतो. इथं आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ही 2018ची जितो, हिचे 3,30,000 सांगतो, कमी जास्त होऊन जाईल. तो 2,10,000 सांगतो, कमी जास्त होऊन जाईल. Petrol CNG plus. Tata Ace 1.70 सांगतो, त्यात नवीन पेपर मिळेल, कमी जास्त होऊन जाईल. ही 2018ची मेगा एक्सल, तिची 3,30,000 सांगतो, कमी जास्त होऊन जाईल. ही पण 2018ची मेगा आहे, ते 3,30,000 सांगतो, कमी जास्त होऊन जाईल.
2018चं टाटा एस HT 3,80,000 सांगतो, त्यात 6 महिन्याचं पासिंग, दोन वर्षाचा इन्शुरन्स, एक वर्षाचा इन्शुरन्स, 10 महिन्याची पासिंग, त्यात कमी जास्त होऊन जाईल. 2020चं इंट्रा V20, ते 4.5 लाख रुपये सांगतो, कमी जास्त होऊन जाईल. 18चा एक्सप्रेस, मॅजिक एक्सप्रेस, हिचे आपण 3.5 लाख रुपये सांगतो, त्यात कमी जास्त होऊन जाईल. 2011चं टाटा एस, याची प्राईस सांगतो आपण 1.5 लाख रुपये, त्यात कमी जास्त होऊन जाईल. 2017चं मेगा, याची प्राईस सांगतो आपण 3 लाख रुपये, त्यात कमी जास्त होऊन जाईल. 2016ची स्विफ्ट, हिचे आपण 6 लाख रुपये सांगतो, त्यात कमी जास्त होऊन जाईल.